हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज मी काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. साहित्य दाखवते मी तुम्हाला. पहिलं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि एक कांदा घेतलेला आहे मी एक मोठा कापून, जिरं घेतलेलं आहे, ओवा घेतला आहे मी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि ही चटणी ही चटणी मी खजूर, चिंच आणि गूळ, एक लाल मिरची, थोडंसं जिरं, थोडं लसूण हे सर्व वाटून मी ही चटणी बनवलेली आहे. तर आता बघूया आपण, बघा मी काय करते ते. आपण हे आता हे साईडला ठेवूया. तर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. पिठामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ओवा घेतला आहे, तो ओवा चांगला हातावर क्रश करायचा आहे छान असा आणि टाकून द्यायचा आहे. आणि कांदा घेतलेला मी तो कट करून तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि हे सर्व मिक्स करू करायचे आपल्याला, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि ही चटणी मी केलेली ती चटणी आपल्याला ह्याच्यामध्ये सर्व टाकून द्यायची. आणि सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा, छान ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि लागन तसंच आपल्याला पाणी ह्याच्यात टाकायचे. खूपच छान लागतो ह्यो पराठा. मी आज पराठा करून दाखवणार आहे तुम्हाला. चिंच, खजूर, गूळ त्याची चटणी करून ह्याच्यात टाकली ना खूपच मस्त लागतो, टेस्टी एकदम. छान ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला आता ह्यो, पाहू शकता तुम्ही.
पाहू शकता मैत्रिणींनो, आपला छान गोळा झालेला आहे हो. जास्त पातळ नाही करायचा, घट्टच गोळा ठेवायचा ह्या अशा पद्धतीने. आता आपण हे साईडला ठेवूया जरा. तर आता आपण काय करायचं आहे, पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला पीठ घ्यायचं आहे जेणेकरून खाली चिकटलं नाही पाहिजे. हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे छान. आणि पराठ्याची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर खरंच कम कमेंट करा मला छान छान. ह्याच्यामध्ये आपण भाज्या पण ॲड करू शकतो, तुम्हाला ज्या भाज्या वाटन त्या तुम्ही ॲड करू शकतात. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पराठा छान गोल लाटून घ्यायचा आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बघा, जाड पण नाही मी केला, असंच एवढाच पातळ ठेवायचं आहे. तर आता आपण पराठा ह्यो भाजून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, मी तवा ठेवला आहे गॅसवर आणि आपला तवा छान तापलेला आहे. तर आपल्याला त्याच्यात तेल जरा तव्याला लावून घ्यायचे सगळीकडून. आणि जो मी पराठा केला होता तो आपल्याला ह्याच्यामध्ये सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं कलथ्याने थोडं थोडं असं करून घ्यायचं हे. आणि वरून आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि एक दोन मिनटं ह्याच्यावर झाकण आपल्याला ठेवून घ्यायचे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, आपल्याला बघायचं आहे पराठा आपला खालून भाजला आहे का, तर ह्याला पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि परत दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे.
खूपच छान होतो पराठा. तुम्ही दह्यासोबत किंवा चहासोबत खाला तरी पण छान लागतो. सकाळच्या नाश्त्याला तर खूपच छान, मुलं पण आवडीने खातात. नक्की ट्राय करा ही रेसिपी. होय, आपले खालची साईड पण भाजली आहे का बघा, छान भाजली खालची साईड, छान सोनेरी कलर आलाय आपल्या पराठ्यांना. तर आता हे पराठा आपण काढून घेऊया. किती छान दिसतोय बघा. असाच आपल्याला दुसरा पण पराठा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं परत तेल आपण टाकूया. आणि एक दोन मिनटं परत झाकण ठेवायचे आपल्याला. बघूया आता आपण पराठा परत आपल्याला खालची साईड आपली बघू झाली का, छान झाली आहे. तर पलटी करून घ्यायचे. आता ही खालची साईड पण छान परतून घ्यायची आपल्याला, चांगली भाजून मस्त. परत एक दोन मिनटं झाकण ठेवायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला पराठा झालाय का बघूया आपण. बघा छान भाजलाय. तर आता आपण हे काढून घेऊया. बघा मैत्रिणींनो, आपले पराठे मी दोनच पराठे केलेत, किती छान दिसतात बघा. खूप छान मस्त भाजलेत खरपूस, खायला पण तेवढेच छान लागणार आहे चविष्ट. ही रेसिपी नक्की तुम्ही परा-, पराठ्याची ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कसे झालेत हे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.